फलटण नगरपालिकेची निवडणूक रंगात आली असून या निवडणुकीत खासदार गटाच्या भाजप महायुतीकडून फलटण शहरात प्रचाराला जोरदार सुरुवात झाली आहे. प्रभाग क्रमांक 13 मधील खासदार गटाच्या उमेदवारांनी प्रचाराच्या वेळी सांगितले की या निवडणुकीत लोकनेते श्री हिंदूरावजी नाईक निंबाळकर यांचे स्वप्न फलटण नगरपालिकेची निवडणूक जिंकून आम्ही पूर्ण करणार आहोत. या उमेदवारांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी राजेंद्र बोंद्रे यांनी.
नमस्कार, आज आपण आहोत सातारा जिल्ह्यातील फलटण येथील नगरपालिकेच्या अनुषंगाने होत असणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीसंदर्भात. तब्बल 9 वर्षानंतर होत असणारी ही फलटण नगरपालिकेची निवडणूक आणि या 9 वर्षाच्या कालावधीत असणारा 3 वर्षाचा प्रशासकीय राजवटीचा कार्यभाग पाहता फलटण शहरामध्ये सर्व पायाभूत आणि मूलभूत विकासाची दयनीय अवस्था झालेली असताना आता भाजपा आणि महायुतीच्या वतीने जो एक पॅनल उभा राहिलेला आहे, म्हणजे थोडक्यात असं झालेलं आहे की ही निवडणूक खासदार गट आणि राजेगट आणि राजे गटाने शिवसेनेचा घेतलेला आधार पाठिंबा याच्या अनुषंगाने सातारा जिल्ह्यातील सातारा, कराड आणि फलटण या 3 महानगरपालिकेची होत असणारी निवडणूक संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष इकडे वेधलेलं आहे. आणि त्यातच महाराष्ट्रामध्ये फलटण येथील असणाऱ्या eknath shinde गटाने शिवसेनेने पाठिंबा राजे गटाला दिला किंवा राजेगट शिवसेनेकडे आल्यामुळे या निवडणुकीला चांगलं वेगळंच महत्त्व प्राप्त झालं. आज आपण फलटण येथील प्रभाग क्रमांक 13 मध्ये महायुतीचे उमेदवार असणाऱ्या उमेदवारांच्या प्रचाराच्या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत आणि या प्रचाराची काय पार्श्वभूमी आहे ते आज आपण पाहणार आहोत. आता नगराध्यक्षपदाची निवडणूक होत असताना भाजपा महायुतीच्या वतीने समशेरसिंह नाईक निंबाळकर, ज्यांना प्रशासनाचा दांडगा अनुभव आहे, मागील बरेच 15-20 वर्षापासून फलटण नगरपालिकेमध्ये ते विरोधी पक्षनेते म्हणून पण काम करतात. त्यामुळे भाजप महायुतीकडून एक खंबीर नेतृत्व नगराध्यक्षपदासाठी आहे. तर दुसरीकडे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे चिरंजीव अनिकेत राजे 5 वर्ष ते पण नगरसेवक होते, ते त्यांच्या विरोधात एकमेकात ठाकले आहेत. खरं तर ही लढाई संघर्षाची, अस्तित्वाची अशी दिसून येत आहे आणि फलटणसाठी यासाठी हे फार विकासाच्या दृष्टिकोनातून ही निवडणूक खूप रंगतदार होणार आहे. आज आपण जाणून घेऊयात आपल्या समवेत असणारे महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक 13 मध्ये. सर, आपलं नाव सांगा.
श्रीवल्लभ हेंद्रे.
वल्लभ. काय सांगाल आपण या निवडणुकीच्या अनुषंगाने?
या निवडणूक जी आहे आता ह्याच्या आधी राजगटाकडे नगरपालिका 20-25 वर्ष होती, त्यांच्याकडून काही करणं झालेलं नाही आहे. आपली ऐतिहासिक शहर अशी ओळख होती, पण आत्ता जर विचारलं तर धुळीचं शहर म्हणून ओळख झालेली आहे. आणि असे बरेचसे मुद्दे आहेत, सांस्कृतिक भवन असेल किंवा नगरपालिकेच्या माध्यमातून होणारे जे विकास आहे जो ह्यांच्याकडून कधीही झाला नाही. आपण या आधीपासून कम्पेअर करतोय बारामतीला, तर सेम तसंच आपल्याला बारामतीसारखं फलटण करायचं आहे.
बारामतीच का असं वाटतं तुम्हाला?
कारण बारामतीचा आणि आपल्यात 20 किलोमीटरचं अंतर आहे आणि जर आपण बघितलं तर आपण 20 वर्ष मागं आहे बारामतीपेक्षा.
हा,
त्यामुळं आम्हाला दादांनी पूर्ण नागरिकांना वचन दिलेलं आहे की आपण सेम बारामतीच करणार.
अगदी बरोबर. भाजप आणि महायुतीची सत्ता येऊन आमदार सचिन पाटील स्थानापन्न झाले. या एक वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्ही फलटणच्या जनतेला काय संदेश द्याल की तुमची विकासाची दिशा मागील एक वर्षापूर्वी जी सुरू झाली त्याची आज परिस्थिती सांगा आणि पुढचं हे काय करणार आहात, पुढच्या विकासाचं नियोजन तुम्ही सांगा.
आपल्या आमदार साहेब निवडून आल्यापासून भरपूर निधी आलेला आहे. आत्ता जरी बघितलं तर शहरासाठी सुद्धा एक 200-150 कोटी रुपये निधी येऊन दिलेला आहे आमदार साहेबांनी. रस्ते असतील, आपण सातारा रिंग रोड बघत असेल, सर्व कामं चालू आहेत, झालेली आहेत. आमच्या प्रभाग 13मध्ये सुद्धा येऊन बघू शकता, जे रोड 20-20 वर्ष झाले नव्हते, जे विरोधकांचा बालेकिल्ला राहिलेला, ते पूर्ण रस्ते वगैरे समशेर नाईक निंबाळकर आणि रणजित सिंह नाईक निंबाळकर आमदार साहेब यांच्या माध्यमातून झालेले आहेत.
मग आता या विकासाचं विजन असणाऱ्या भाजप महायुतीच्या उमेदवारांना फलटण शहरातून नागरिकांचा प्रतिसाद कसा आहे थोडक्यात सांगा.
खूप चांगला प्रतिसाद आहे आणि प्रतिसाद आम्ही मतपेटीतून दाखवून देऊ असं सर्व नागरिकांनी सांगितलेलं आहे. 3 तारखेला गुलाल आमचाच असेल, 27-0 हाच आमचा एक ध्यास आहे.
नक्की 100%?
100%, 100% 27-0 आणि एक नगराध्यक्ष.
एवढी खात्री का वाटते तुम्हाला? 100% तुम्ही सांगताय गुलाल, एवढा मोठा प्रतिस्पर्धी तुमच्या समोर असताना
कारण आमच्या प्रतिस्पर्धींचं काम बोलतंय की आम्ही गुलाल उधळणार आहे.
त्यांचं काम काम त्यांचं आणि गुलाल तुमचा, हे कसं
हा, जे त्यांनी नाही केलेलं, नाही, जे त्यांनी न केलेलं काम आहे ते बोलतंय की आम्ही गुलाल उधळणार आहे.
असं हे न केलेलं काम आहे. मग आता तुमचं एक वर्षातलं काम काय बोलताय?
आम्ही एक वर्षात काम केलेले आहे ते पूर्ण, म्हणजे प्रभाग वाईज असो किंवा शहराचा विकास असो, रोड असेल, रिंग रोड असेल, तुम्ही कुठेही जाऊन पत्रकार आहात, तुम्ही व्हिडिओ घेऊ शकता, आम्ही काम दाखवू शकतो. त्यांनी 20 वर्षातले ठोक काम एकतरी दाखवलं. आपल्या दादांच्या माध्यमातून RTO office असेल, कोर्ट असेल, जे पोलीस स्टेशन असेल,
नाही, ह्या शासकीय सुविधा झाल्या, पण नागरिकांना असणाऱ्या मूलभूत सुविधांच्या बाबत पुढील 5 वर्षासाठी तुम्ही भाजप महायुतीच्या वतीने काय विजन आपलं आहे हे मतदारांना कळू द्या.
नागरिकांची कोणतीही समस्या असेल, पाणी किंवा कोणतीही मूलभूत सुविधा, ते आम्ही नगरपालिकेचे उमेदवार आणि पक्षामार्फत आमच्या उमेदवारांमार्फत, नगरसेवकांमार्फत आम्ही ते पूर्ण व्यवस्थित करून देऊ.
हे होते वल्लभ हेंद्रे, त्यांच्या घरातीलच उमेदवार आहेत सौ मंगला हेंद्रे. दुसरे उमेदवार आहेत आपल्या रुपाली सस्ते आणि अमोल भैया सस्ते, हे जे फलटण भाजपाचे तालुका अध्यक्ष होते त्यांच्या ह्या धर्मपत्नी आहेत.
मोहीम
दुसरे उमेदवार आहेत आपले राहुल भैया निंबाळकर, हे तर सर्वांना परिचित आहेत फलटण शहरामध्ये, आता राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष आहात. भैया काय सांगाल एका वाक्यात?
ठीक आहे. सर्वात महत्वाचं आता, सर्वात महत्वाचं म्हणजे आता आपल्या समेत आहेत सौ प्रतिभाताई शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तालुका महिला तालुका अध्यक्ष. आता या उमेदवारांच्या प्रचाराबरोबर महायुतीत ते आहेत, तर आपण त्यांचं मनोगत ऐकूया की फलटण शहराच्या विकासाबाबत महायुतीच्या वतीने कोणतं विजन त्यांनी उभं केलेलं आहे.
नमस्ते. खरं तर आपण सर्वांनी विधानसभेच्या निकालावरती पाहिलेलंच आहे की ज्या पद्धतीनं भाजपा आणि राष्ट्रवादी महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी मिळून जी काही 15 वर्षांची सत्ता होती ती उलथवून लावली आणि फलटणमध्ये बदल घडवण्याच्या, तालुक्यामध्ये बदल घडवण्याच्या दृष्टीने एक पाऊल टाकलेलं होतं. त्याच पद्धतीनं आता आम्ही सर्वजण एकत्र होऊन ही निवडणूक नगरपालिकेची एका जीवाने लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि आपल्या सर्वांसमोर जो उमेदवार नगराध्यक्ष म्हणून आहे तो खऱ्या अर्थानं जनतेचा प्रश्न समजून घेणारा, त्यांनी बरीच वर्ष विरोधी पक्षनेता म्हणून नगरपालिकेमध्ये काम केलेलं आहे. फलटणच्या प्रश्नांची त्यांना उत्तम जाण आहे आणि त्या दृष्टिकोनातून ते जनतेचं सेवक म्हणून काम करतील अशी आम्हाला पूर्णपणे त्यांच्याबद्दल आम्हाला कुठलीच शंका वाटत नाही. त्यामुळं आम्हाला जो प्रतिसाद प्रचार करताना आता मिळतो तो अगदी पॉझिटिव्ह प्रचार आहे. लोक पूर्णपणे आपल्या बाजूने आहेत आणि निश्चितपणे बदल घडवला जाईल.
आणि या जो फलटणचा जो विकास आहे, नेहमी बारामतीशी त्याची तुलना केली जाते, तर हा जो बारामती आणि फलटण, बारामती फलटण, पण बारामतीपेक्षाही वेगळं काहीतरी फलटण घडू शकतं असं तुम्हाला वाटत नाही का?
निश्चितपणे घडू शकतं. जेव्हा एखाद्याची मानसिकता जर चांगलं काम करण्याची असेल तर बारामतीशी तुलना होण्याचे एकमेव कारण म्हणजे अजितदादा आहेत, की त्यांनी ज्या पद्धतीचं विजन तिथं ठेवलेलं आहे त्या पद्धतीमुळं ते बारामतीचा विकास झालेला आहे. आणि म्हणूनच आम्ही राष्ट्रवादीमध्ये काम करत असताना त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भाजपसोबत काम करत असताना लोक म्हणतात की बारामतीसारखं झालं पाहिजे, तर निश्चितपणे चांगली मानसिकता आणि चांगलं विजन ठेवलं तर आपण त्याच्याही पुढे जाऊ शकतो.
बरं, आता या प्रचारादरम्यान आपण काय सांगाल, मतदारांच्याकडून तुम्हाला कोणत्या, म्हणजे मतदारांना कोणत्या अपेक्षा आहेत या प्रचारादरम्यान? आता तुम्ही मतदारांना भेटत आहात, फलटण शहराच्या सर्व गोष्टीसाठी मतदारांकडून काय अपेक्षा तुम्हाला समजतात?
मतदारांच्या अपेक्षा समजून घेत असताना मी देखील फलटणचे एक नागरिक म्हणून सांगू शकते की अतिशय बेसिक सुविधा असतात महिलांच्या, महिलांचे काही प्रश्न असतात की पाण्याच्या समस्या असतील, पुन्हा स्वच्छतेच्या बाबतीत काही समस्या असतात, त्यांची कुठलीही कामं असतात ती झाली पाहिजेत. तर त्याच्याकडं जे कोणी प्रतिनिधी आहेत, जे कोणी नगरसेवक आहेत त्यांनी प्रामुख्यानं लक्ष घातलं पाहिजे, त्यांचे प्रश्न सोडवले पाहिजेत. ही एक बेसिक त्यांचा प्रश्न असतो, त्याच्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे असं मतदारांचे प्रश्न आहे.
आपण जे उमेदवार दिले 13 प्रभागामध्ये एकूण 27 उमेदवार आहेत दादा, बरोबर आहे? आणि एक नगराध्यक्ष पदाचा चेहरा आहे. तर हे असणारे 27 अधिक 1 हे नक्की शहराच्या सर्वांगीण विकासासाठी झटतील अशी तुम्हाला खात्री आहे का? तुमच्या उमेदवाराबाबत सांगा.
निश्चितपणे मला असं वाटतं, कारण की त्यांचं जे प्रतिनिधित्व करणार आहेत ते जे उमेदवार आमचे नगराध्यक्षपदाचे आहेत, ते नगराध्यक्षपदाचा उमेदवारच आमचा इतका स्ट्रॉंग उमेदवार आहे की त्यांच्या अंडर, त्यांच्या प्रतिनिधित्वाखाली निश्चितपणे सगळे नगरसेवक चांगलं काम करतील याबद्दल शंका नाही.
आता नाही, असं एकच मिनिट. आहेत आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समशेरदादा नाईक निंबाळकर यांच्या धर्मपत्नी सौ मनीषा वहिनी. मनीषा वहिनी, अगदी थोडक्यात तुम्ही काय सांगाल शहराबद्दल? आज तुम्ही 3 ते 4 दिवस आता प्रत्येक प्रभाग पिंजून काढत आहात आणि त्याच्या अनुषंगाने तुम्हाला मतदारांच्याकडून काय प्रतिसाद मिळाला आणि मतदारांच्या काय अपेक्षा आहेत?
प्रतिसाद तर एकदम उत्तम आहे आणि समस्या म्हणाल तर स्वच्छता, गटाराची आहे, पाण्याची आहे, जे बेसिक आहे त्या बेसिक समस्या पण आत्ता 30 वर्षात सोडवल्या गेलेल्या नाही आहेत. आणि आम्ही विरोधी पक्षात असल्यामुळं आमच्या ते ह्याच्यात
नाही, पण दादा समशेर दादा विरोधी पक्षनेते म्हणून काम केलंय, तर त्याचा अनुभवाचा फायदा घेऊन तुम्ही कोणतं विजन ठेवलेलं आहे?
हो. आपण स्वच्छ फलटण, सुंदर फलटण हे असं विजन ठेवलेलं आहे. आपण वृद्धांसाठी नाना नानी पार्क, मुलांसाठी क्रीडांगण, तारांगण, रस्ते, गटर आणि स्वच्छता, रोड स्वच्छता हां.
याचा ठेवलं. पण या उमेदवारांच्या बाबत तुम्हाला काय वाटतं, विजयाबद्दल काय सांगाल?
सगळे उमेदवार सक्षम आहेत, सुसंस्कृत आहेत, शिकलेले आहेत आणि इथले फलटणचे आहेत, पुण्या मुंबईचे नाही आहेत.
हे फार महत्त्वाचं. म्हणजे इतरत्र काही पुणे मुंबईचे उमेदवार आलेत असं तुमच्या निदर्शनास आलंय का?
हो हो हो, जे उमेदवार आहेत ते बऱ्यापैकी पुण्या मुंबईला असतात.
हा,
त्यांना फलटणच्या लोकांशी घेणं देणं नाही आहे. ते सुखात असू देत, दुःखात असू देत, त्यांना काही पडलेलं नाही. आमचं दार 24 तास उघडं असतं. सामान्य लोकांसाठी आमचं दार 24 तास उघडं असतं. रणजितदादा असू देत, समशेरदादा असू देत, सचिन पाटील असू देत, सगळे लोकांच्या हाकेला धावतात.
त्यामुळे या विजयाबद्दल तुम्हाला खात्री आहे?
100% खात्री आहे. 3 तारखेला तुम्ही आमचं हे घ्यायला या, बाईट घ्यायला या.
येतो ना, Satara news नक्की घेऊन येणार तुमच्यासाठी.
चालेल.
आता दुसरे उमेदवार आपल्या समेत आहेत, रुपालीताई सस्ते. रुपालीताई, पहिल्यांदाच आपण निवडणूक लढवत आहे, पण आपले पती अमोल सस्ते यांच्या सगळा कार्यभाग पाहून आपण पण बऱ्याच तयार झाला आहात, म्हणून आपल्याला पक्षश्रेष्ठींनी उमेदवारी दिली आहे.
मी एवढं
तर तुम्ही आता सांगा की तुमच्या अमोल सस्त्यांचं काय, तुमचं स्वतःचं विजन महिलांसाठी काय असेल ते सांगा.
मी महिलांसाठी जे महिलांचे प्रश्न असतील ते पहिल्यांदा सोडवण्याचा प्रयत्न करेन.
काय प्रश्न सोडवणार?
पहिली समस्या महिलांची आहे की ती रस्त्यावरून जाताना त्यांचे मणके जात आहेत खूप. ती पहिल्यांदा रस्ते सुधारून आम्ही रस्ते व्यवस्थित करून त्यांचा त्रास तो कमी करूयात. त्याचबरोबर बाहेरून रस्त्यामध्ये खड्डे आहेत भरपूर.
मणके झाल्याचं कारण का? खड्ड्यात रस्ते आहेत नक्की काय?
खड्ड्यात रस्ते, रस्त्यात खड्डे असं झालेलं काहीच ओळखू येत नाही रस्ता कुठला आणि खड्डा कुठला आहे ते.
हां
आणि त्याचबरोबर जे ग्रामीण भागातून महिला येतात बाजाराला, खरेदीला, हां, त्यासाठी त्यांच्यासाठी वेगळी सोय नाही आहे स्वच्छतेची, म्हणजे उदाहरणार्थ शौचालय नाही आहे.
हां हां शहरात हां
असं प्रत्येकालाच आपलं घर असेल नाही आहे.
अशा अशा सार्वजनिक सुविधा त्यांना द्यायला.
सार्वजनिक सुविधा त्यांना देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि ते मी मिळवून घेणार आहे.
महिला बालकल्याणबाबत काय सांगाल? बालकल्याण आणि बाल शहरामध्ये काय कोणती एखादी योजना राबवू शकाल तुम्ही? आता सत्ता तुमचीच आहे, तुमच्याच पक्षाची, तुम्ही काय करू शकता सांगा?
हो. मग त्यांच्यासाठी ज्या काही सुविधा असतील त्या मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करीन. आणि मला एवढं सांगायचं आहे, एकच ध्यास, फलटणचा विकास.
आणि ते दत्तक योजना चालवतात ऑलरेडी 75 मुली दत्तक घेतल्या त्यांनी.
तुम्ही सांगा मग तुम्ही जे काय करतायत. हां, तुमचं एक कार्य म्हणताय ना, दत्तक योजना काय तुमची जरा सांगा.
मी उमेदवार आहेच, त्याचबरोबर मी शिक्षकसुद्धा आहे. सहकार महर्षी हनुमंतराव पवार हायस्कूलमध्ये मी उपशिक्षिका म्हणून काम करते. आमच्या संस्थापकांनी एक योजना काढली की ती आपण 100 मुलींना दत्तक घ्यायचं. मग त्यातून आम्हाला जाणवतं की आपल्या समाजामध्ये कशा प्रकारची लोकं आहेत, त्या मुलींना शिक्षण देण्याचा प्रयत्न. मग त्यातून आम्ही सामाजिक कार्य, मुलींना प्रोत्साहन, मुलींनाच नाही तर सर्व विद्यार्थ्यांना प्रोत्साहन, त्यातून आमच्याबरोबर पालकवर्गही समाविष्ट असतो त्याच्यामध्ये. त्यामुळं पालकांना, जनतेला जे काही माझं सामाजिक कार्य आहे ते माहीत आहे आणि ते मी पुरेपूर करण्याचा प्रयत्न करत असते.
तुम्ही आता हनुमंतराव पवार महर्षीमध्ये शिक्षक आहात. आपला नगराध्यक्ष पदाचे दोन उमेदवार होते, हां, एक समशेरसिंह दादा आणि दिलीप भैया भोसले ज्येष्ठ. तर ज्येष्ठांना तिथं थांबले, ते स्वतःहून थांबले, त्यांनी सपोर्ट दिला. आता त्यांचं विजन काय होतं ते समशेर दादा पूर्ण करतील का असं तुम्हाला वाटतंय?
हो, नक्कीच. जे आमच्या भैयासाहेबांचं विजन होतं ते आमचे दादासुद्धा पूर्ण करणार आहेत, त्यांच्या साथीने, सगळ्यांच्या साथीने. आणि आम्ही जनता, आम्ही उमेदवार त्यांना मदत करणार आहे ते पूर्ण करण्यासाठी. रणजितदादा आहेत, सचिन भैया पाटील आहेत, ह्या सगळ्यांच्या मदतीनं आम्ही जे काही त्यांचं विजन होतं.
आपल्या विजयाबद्दल काय सांगाल?
फलटणविषयी, विजय हा आमचाच आहे, गुलाल हा आमचाच आहे.
नक्की?
नक्की.
मग एवढी खात्री तुम्हाला का? आज तुम्ही 4 दिवस फिरता म्हणून तुम्हाला असं काय जाणवलं का? का विरोधकांच्या काय उणिवा जाणवले का? तुमचा काय थोडासा पॉझिटिव्हनेस जाणवला, असं एवढी खात्री का आली तुम्हाला सांगा बघ.
आम्ही 2 दिवस फिरतोय तर त्यातून आम्हाला पॉझिटिव्हच सगळ्यांची साथ मिळते आहे. आणि ज्या काही समस्या आहेत त्या आम्ही नोट डाऊन करून घेतलेल्या आहेत आणि ते आम्ही उमेदवार झाल्यानंतर, निवडून आल्यानंतर लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न सुद्धा करणार आहोत.
पूर्ण करून करणार का मागचे पाडे पहिले 55 होणार आहेत?
करणार नाही, 100%. त्यासाठी तर आम्ही एवढं ताकदीनं लढतोय.
बघा, महाराष्ट्र ऐकतोय, फलटण नाहीये हे पूर्ण महाराष्ट्र ऐकतोय.
हो हो.
तुम्ही बोलताय रुपालीताई, हे राहणार आहे.
तुम्हीच बघाल फलटणचा कायापालट झालेला, तुम्हीच बघाल,
हा
तुम्हीच बघा.
नक्की बघा.
हो,
तुम्हीच बाईट द्याल आमच्या वतीने.
ठीक आहे, मी तुमची नंतर बाईट घेईन Satara news. ताई पुढे या.
तर इकडे घ्या.
मी मोहिनी मंगेश हेंद्रे.
एक ज्येष्ठ उमेदवार आहेत या दोघींच्या बरोबर. हा,
मोहिनी मंगेश हेंद्रे, वॉर्ड क्रमांक 13मधून उभी आहे आणि सर्वसामान्य जनतेसाठी काम करण्याचा हेतू आहे आणि जेवढ्या काही समस्या असतील तेवढ्या आपल्याकडून सोडवल्या जातील.
कुठे? फक्त प्रभागाच्या का?
प्रभागमधून नाही, पूर्ण शहरातून.
आपल्या प्रभागाचं तुम्ही काम करा.
नाही नाही, करणारच, परंतु
बरं, समशेर दादांच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीबाबत आपण एक म्हणजे तुम्हाला खात्री आहे किंवा आपण हे म्हणजे हे हां,
होय, 101% खात्री आहे की आपले दादा 100% उतरूनच काम करणार आहेत.
याचं कारण
त्यांचा जनसंपर्क भरपूर आहे, शिवाय त्यांचं कामही चांगलं आहे. त्या कामाची पावती आपल्याला 100% मिळणार आहे याची खात्री आहे.
हे आता काहीतरी कोणीतरी म्हटलं एक ताई की ते फलटणमधलेच आहेत, पुण्याचे नाही आहेत, असं काही.
नाही नाही, फलटणचे आहेत ते.
हां हां हां,
समशेर दादा आपले फलटणचे आहेत, आपले शेजारी आहेत आणि सर्वसामान्य आहेत, पुण्याचे नाही आहेत.
मग पुण्याचं काय? पुण्याचं काय? काहीतरी बोललो मग अशी मी विचारतो तुम्हाला.
नाही नाही, आपले दादा आपलेच आहेत.
पुण्याचे जे आहेत, पुण्याचे जे आहेत त्यांना
अच्छा, असं म्हणायचंय का
हो,
पुण्याला पाठवणार आहेत राजाभाऊ.
तुम्हाला? हां
जे पुण्याचे उमेदवार आहेत त्यांना
ते विरोधक आहेत.
हां,
पुण्याला पार्सल ते पाठवलं जाणार आहे.
कधी?
कधी 3 तारखेला, 3 तारखेला कळलच
नाही नाही, ते आपले विरोधक आहेत.
हो का?
राजाभाऊ.
म्हणजे एवढ्या खात्रीनं तुम्ही सांगताय?
एवढ्या खात्रीने म्हणजे गेले 7 टर्म तुम्ही विरोधकांना 35 वर्ष फलटण शहराने निवडून दिलेलं आहे. 5 वर्ष आम्ही बदल हवा आम्ही म्हणतोय. आता माननीय खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या माध्यमातून 75 कोटीचा पालखी महामार्ग चाललेला आहे. 2 पोलीस स्टेशनच्या इमारती तुम्ही बघताय. आता नवीन प्रशासकीय भवन, महसूल भवन, आपण 8.5 कोटी रुपयाचं सांस्कृतिक भवन, या सगळ्या आपण आणलेल्या आहेत. याचे वर्क ऑर्डर आपल्याकडे आहेत जे आपण नागरिकांना दाखवू शकतो. 5 वर्ष आम्हाला संधी द्या. ज्या या 5 वर्षामध्ये जे खड्डेमुक्त फलटण आम्हाला करायचे. तुम्ही मागाशी विचारला प्रश्न की बारामती, ताईंना विचारलं बारामती का, तर बारामतीमध्ये अजितदादांनी जे काम केलं आहे तेवढ्या 100% तेवढं लगेच होणार नाही, परंतु त्याच्या 20% 30% होणार.
हां, बरोबर, वेळ जाईल.
आता तुम्ही कॅनलचं काम जर बघितलं तर आपण शेती शाळेपासून ते राव रामाशिकोलापर्यंत जे कॅनलचं काम चाललेलं आहे त्यामध्ये आपण दोन्ही बाजूने कंपाऊंड टाकून तिथं बाकडे टाकतोय. ज्येष्ठांनी तिथं फिरता आलं पाहिजे. बारामतीला मोठं आहे परंतु त्याच्या 10-20% आपण ती करतोय. त्यानंतर पाण्याची समस्या, आज बहुतेक भागात पाण्याची समस्या आहे. त्यामुळे जलजीवनच्या माध्यमातून आपण मोठमोठे जलजीवन मिशनमधनं कामं खासदार साहेबांच्या डोक्यात आहेत की प्रत्येक वॉर्डाला एक सेपरेट टाकी कशी देता येईल. आणि म्हणजे महिलांचा पहिलं उठलं की पहिलं पाणी लागते, बाहेर आले की
पाण्याची समस्या तर कायम आहे.
म्हणजे प्रभाग वाईज, त्या विभागावाईज तुम्हाला पाण्याची वेगळी व्यवस्था करा.
गटराची समस्या. हां, वेगळी व्यवस्था करण्याचं नियोजन आहे. आणि संपूर्ण शहराचा प्लॅन खासदार साहेब, आमदार साहेबांच्या डोक्यामध्ये आहे. जे 27 शिलेदार आता दिलेले आहेत हे दादांनी निवडून व्यवस्थित काढलेले आहेत की जेणेकरून शहरामध्ये विकास काम कसं होईल. आणि समशेरदादांचं नगराध्यक्ष हा कसा पाहिजे तर तो ग्राउंड रस्त्यापासून ते वरपर्यंत, म्हणजे अगदी भेळवाला असू द्या, वडापाववाला असू द्या, केस करतानावाला असू द्या, हे तिथं जाऊन बसणार, चहा घेणार, त्यांच्या सुखदुःख आलं पाहिजे. राजाभाऊ आज ज्यावेळेस ग्राउंडवर काम करायचंय, हे 8-8 15-15 दिवस जर एखादे हलपाटे मारायला लागले नगरपालिकेमध्ये तर त्या माणसाची मानसिकता राहत नाही. मग तो जसे आता वहिनी म्हणल्या की खासदार साहेब असतील, आमदार साहेब असतील, समशेरदादा असतील, यांचे कायम दरवाजे उघडे असतात. मग तो माणूस तिथे येतो, माझं ही काम राहिले दादा, हे राहिले, लगेच पटदिशीने काम होतं.
अजून एक प्रश्न असा येत आहे, बर,
आता जर तुम्ही मर्सिडीज मधल्या माणसांना जे आहे ना त्यांना तुम्ही आता ह्यांच्या विरोधात मर्सिडीज मधली माणसं आहेत त्यांना जाऊन तुम्ही सांगा आमच्यातलं गटर तुंबलंय, सांगू शकताय का? अहो सामान्याला सांगू शकता, ए राहुल इकडे, ए अमोल इकडे, हे गटर हे जर हे कुत्रा आहे इथं मरून पडले उचलून घ्या, हे सांगू शकताय का आम्हाला? आणि ती आम्ही विनम्रतेने ऐकू शकतोय. ह्यांचे उमेदवार एवढे आहेत मोठे की ह्यांना सांगण्याचं डेअरिंग, ह्यांच्या बंगल्याच्या बाहेर जावं लागणार, थांबावं लागणार, चिठ्ठी पाठवावं लागणार, मग आपल्याला एंट्री, मग आपण काय सांगायचं, गटर तुंबले, आमच्या इथं कुत्रं मेले, आणि मग त्यांनी आपल्याला काय ट्रीटमेंट, हे कामही सांगताना हे जे
पण ही गटर तुंबण्याची, कुत्रं मरण्याची, अस्वच्छता शहरात होण्याची वेळ का आली हे आपणास काय सांगू शकता?
ते आता तुम्ही विरोधकांना विचारा, 35 वर्ष त्यांच्याकडे होतं, सलग 7 टर्म त्यांना निवडून दिलेला आहे.
हां,
तुम्ही एक ठोस काम आता विरोधकांनी दाखवा की ही शहरामध्ये अतिशय प्रियदर्शन सांस्कृतिक भवन बंद पडलेल्या अवस्थेमध्ये. आपण शादीखाना मंजूर करून आणलाय की जे मुस्लिम समाजासाठी काय होते की मांसाहारी आणि शाकाहारी जेवणाचा विषय येतो, मग खासदार साहेबांनी शादीखाना एक मंजूर करून आणला आहे शहरासाठी. म्हणजे प्रत्येक समाजाला, प्रत्येक नागरिकांना त्यातनं काय महिलांसाठी AC gym आणलेली आहे आणि ही आणणारे नाही, आणलेलं आहे सांगतोय, आणलेलं सांगतोय की ते आम्ही पुरावे देऊ शकतो.
आता ही सगळी तुम्ही विकास कामं सांगता, बारामतीसारखं फलटण होणार म्हणता, आपण आपल्या विधानसभेच्या पासून पण झालं, सुरुवात पण झाली, पण जसा बारामतीला जेवढा निधी येतो तेवढा आपल्याला मिळेल का?
साहजिक आहे, ते DCM आहेत.
यासाठी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि आमदार सचिन पाटील यांचा काय प्रयत्न आहे हे तुम्ही सांगू शकाल?
आता आमदार साहेब झाल्यापासून आमदार साहेबांनी 10 कोटी रुपयाचा निधी आणलेला आहे. गेल्या महिन्यातच 6 कोटी रुपये आणलेले आहेत आणि DCM यांच्यावर आपली बरोबरी होऊ शकत नाही.
आपण आपल्या विधानसभेच्या पासून पण झालं, सुरुवात पण झाली, पण जसा बारामतीला जेवढा निधी येतो तेवढा आपल्याला मिळेल का?
साहजिक आहे, ते DCM आहेत.
यासाठी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि आमदार सचिन पाटील यांचा काय प्रयत्न आहे हे तुम्ही सांगू शकाल?
आता आमदार साहेब झाल्यापासून आमदार साहेबांनी 10 कोटी रुपयाचा निधी आणलेला आहे. गेल्या महिन्यातच 6 कोटी रुपये आणलेले आहेत आणि DCM यांच्यावर आपली बरोबरी होऊ शकत नाहीत. त्यांचे 30-35 वर्ष कायम सत्तेत आहेत, कायम उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत.
पण ते असू दे, फलटण शहरासाठी मिळणार लागणारा तर अत्यावश्यक निधी आहे,
लागणारे अजित दादांनी त्या दिवशी सांगितले पदरात फलटण घेतलेले, तुम्ही बी ऐकलेलं आहे. त्यामुळं आता जे बिल्डिंग झालेले आहेत ते त्यांच्या नियोजनाने केलेले आहेत. दादांना ज्या बिल्डिंग लागतात त्या बिल्डिंग प्रमाणे
पण त्यांनी विचार करून पदरात फलटण घेतलं पाहिजे. पदर फाटेल कारण समस्या जास्त आहे तिथे शहरामध्ये.
हो घेणार ते नाही नाही असं त्यासाठी खासदार साहेब आहेत, आमदार साहेब आहेत, आम्ही सगळेजण आहोत. असं काही नाही आहे, त्यांचं आहेत, आमचे devendra fadanavis साहेब आहेत. या सगळ्यांच्या माध्यमातून फलटणचा विकास आम्ही करू. आणि तुम्हाला एवढंच सांगतो की येणारे 5 वर्षामध्ये आमचा कोणताही नगरसेवक, तो कोणताही प्रभागातला असू द्या, त्याला माणसाने थांबवून अगदी सांगितलं पाहिजे, ए बाबा ही काम त्यांना हा कधीच पाहणार नाही, माझ्या वॉर्डातलं नाही आणि माझा काही इथं संबंध नाही. आणि नगराध्यक्ष तर कायम जनतेतच असतात, म्हणजे घरी किती वेळा असतात हे त्यांना विचारावं लागेल. आणि नगराध्यक्ष झाल्यानंतर तर 100% ते पूर्ण नागरिकांनाच वेळ देणार ते.
जनतेचे सेवकच आहेत ते डेली
वहिनीसाठी एक छोटासा प्रश्न. वहिनी, आता दादांचं तर तुम्ही मागील 20-25 वर्षापासून हे सगळं पाहताय, 17-18 वर्षापासून ते राजकारणात आहे, तर तुम्ही दादांच्या वतीने किंवा दादांच्या दादा सांगतायत असं तुम्ही ह्या मतदारांना काय संदेश द्याल?
एकतर दादा हे जनतेचे सेवक आहेत. आम्ही राजा नाहीये, कोणी नाही.
राजा नाही म्हणजे निंबाळकर आहात की तुम्ही?
नाही नाही, आम्ही राजा नाही, आम्ही सेवक आहे, आम्ही धनी आहे.
बरं, चला.
<laughs>
हरकत नाही. हां,
हां, तर सेवक ह्या नात्यानेच रणजितदादा पण काम करतात. माझे सासरे हिंदूराव नाईक निंबाळकरांच्याकडनं त्यांना बाळकडू मिळालेलं आहे. त्यांचे ते शेर आहेत, तर त्या पद्धतीनेच ते काम करतात. त्यांना ना पैशाची हाव आहे ना प्रसिद्धीची हाव आहे. पहिल्यापासून त्यांनी संघर्ष केला आहे. पप्पांनी पण आमचा संघर्ष केला, त्यांच्या दोन मुलांनी पण संघर्ष केला. त्यांच्या संघर्षात आता 25 वर्ष गेले. आत्ता कुठं आपण खासदारकी भोगली, आत्ता आपले आमदार आहेत आणि आत्ता तुमचे समशेरदादा नगराध्यक्षपदाला उभे आहेत. 15 वर्ष त्यांनी विरोधी पक्षनेते म्हणून काम केले. मग आपण तळमळ जनतेची आपण जाणतो आणि जनतेनेच त्यांना आता उभं केलं.
लोकनेते हिंदूरावजी नाईक निंबाळकर सर्व म्हणजे फलटण सर्व सातारा त्यांना भाऊ म्हणून होतं. त्यांचं एक तत्व होतं, एक विजन होतं. ते म्हटले एक दिवस तरी माझी नगरपालिकेत सत्ता येईल आणि आल्यानंतर हे शहर मी माझ्या पद्धतीने नियोजनबद्ध करणार आहे. तर तुम्हाला ती सत्तेचं त्यांचं स्वप्न यावेळी पूर्ण होईल?
त्यांची स्ट्रॉंग इच्छा होती की माझा म्हणजे खासदार व्हावा मुलगा, ती इच्छा पूर्ण झाली. त्यांची स्ट्रॉंग इच्छा होती माझा मुलगा नगराध्यक्ष व्हावा, ती इच्छा आता 3 तारखेला पूर्ण होणार.
नगरपालिकेची सत्ता पूर्ण होईल.
पूर्ण पप्पांच्या इच्छेनुसार.
अगदी खात्री आहे तुम्हाला?
हो हो, 27.
हो हो. आणि वर नगराध्यक्ष चांगल्या लीडने येणार आहे राजाभाऊ.
तर मंडळी, आपण आहोत हे फलटण नगरपालिकेचं इलेक्शन पाहिलंच तुम्ही कसं आहे. सातारा जिल्ह्यात संपूर्ण सातारा जिल्ह्याचं लक्ष वेधून घेतलेली फलटण नगरपालिकेची तब्बल 9 वर्षानं होत असलेली ही निवडणूक आणि या निवडणुकीच्या अनुषंगाने आता आपण अगदी समशेरदादा नाईक निंबाळकर जे आता नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत आणि ज्या प्रभागामध्ये ते राहतात त्या प्रभाग क्रमांक 13 मधील इथले सगळे उमेदवार. तर आता पाहूया 3 तारखेला यांना विजयाची खात्री आहे की गुलाल आमचाच, तर तो गुलाल कसा येतोय, काय येतो आणि कोणत्या प्रकारे येतोय हे जनता जनार्दन ठरवणार आहे. त्यांना आवाहन केलेलं आहे. पण आपण परत 3 तारखेच्या अगोदर परत एकदा भेटूया सातारा न्यूजच्या माध्यमातून आणि ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीची ऐन रंगात आलेली ही धुमाळी तुम्हाला रोजच्या रोज पाहता येणार आहे. नमस्कार, मी राजाभाऊ बोंद्रे, Satara news, फलटण.
या होत्या आज दिवसभरात घडलेल्या घटना. अशाच घटना जाणून घेण्यासाठी पाहत रहा satara news.